लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. कवी सुरेश भट यांच्या या ओळीतून मराठी भाषेवरचं प्रेम दिसतं. आपल्या प्रत्येकाला मराठी भाषेचा अभिमान आहे, नव्हे तो असायलाच हवा, कारण किती आणि काय काय दिलं मराठीने. मराठी नाटकं, मराठी सिनेमा, मराठी गाणी, मराठी साहित्य यांनी किती समृद्ध केलं आपल्याला. आज माय मराठीचा गौरव दिन. खरं तर प्रत्येकाला आपल्या भाषेविषयी प्रेम असतं, त्यामुळे आज या गौरव दिनानिमित्त अनेक कार्यक्रम देखील होते. पण आज केवळ गौरव न करता मराठी भाषेच्या संदर्भामध्ये चिंतन होणं देखील गरजेचं आहे. माय मराठीचा गौरव करताना ज्ञानेश्वर माऊलींनी परी अमृतातेही पैजा जिंके ऐसे अक्षरे रसिके मिळविना अशा शब्दामध्ये मराठी भाषेचा गोडवा सांगितलाय. कवी कुसुमाग्रज मराठीतील एक श्रेष्ठ आधुनिक कवी, नाटककार आणि कादंबरीकार आहेत. कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची जीवनलहरी, किनारा, विशाखा, मराठी माती, वादळवेळ अशी अनेक कविता संग्रह जे आहेत ते प्रकाशित झालेत. दुसरा पेशवा, वीज म्हणाली धरतीला, नटसम्राट, राजमुकुट ही गाजलेली नाटकं त्यांनी लिहिली. तर वैष्णव, जान्हवी, कल्पनेच्या तीरावरती या कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. त्यांच्या नटसम्राट या नाटकाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये साहित्य अकादमीचे पारितोषिक देखील मिळाले. कुसुमाग्रजांच्या साहित्यातील योगदान पाहता त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषेचा इतिहास नेमका काय आहे पाहूया. मराठी ही इंडो युरोपियन भाषा कुलातील एक भाषा आहे. भारतातील प्रमुख बावीस भाषांपैकी मराठी एक आहे. मराठी ही महाराष्ट्र आणि गोवा या राज्यांची मराठी अधिकृत राजभाषा आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकसंख्येनुसार मराठी ही जगातील पंधरावी आणि भारतातील चौथी भाषा आहे. या मराठी भाषेचा उगम उत्तरेकडे झाला. मराठी भाषा मूळ आर्यांची भाषा आहे. या भाषेचा इतिहास फार जुना आहे. इसवी सन पाचशे ते सातशे वर्षांपूर्वी पूर्ववैदिक, वैदिक, संस्कृत, पाली, प्राकृत, अपभ्रंश या टप्प्यातून पुढे जात मराठी भाषेतील पहिले वाक्य श्रवण बेळगोळ इथल्या शिलालेखावरती सापडते. हे वाक्य शके नऊशे पाच मधील असल्याचं सांगितलं जातं. श्री चामुंडराय करविले असं हे वाक्य आहे. पैठण येथील सातवाहन साम्राज्यानं महाराष्ट्रीय भाषेचा प्रशासनामध्ये वापर सर्वात आधी केला. देवगिरीच्या यादवांच्या काळामध्ये मराठी भाषा आणि संस्कृतीची भरभराट झाली. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेले लीळा चरित्र म्हणजेच मराठीतील पहिला ग्रंथ. त्यानंतर इसवी सन बाराशे नव्वद मध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना संत ज्ञानेश्वरांनी केली. महानुभाव संप्रदायानं मराठी साहित्यात मौलिक भर घातले. संत एकनाथ यांनी या भाषेमध्ये भारुडे लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली.
त्यानंतर मराठी भाषेला राजश्रय मिळाला. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर स्वतंत्र भारताने मराठीला अधिकृत राज्यभाषेचा दर्जा दिला. एकोणीसशे साठ मध्ये मराठी भाषेचा एक संध महाराष्ट्र राज्यास मान्यता मिळाली आणि मराठीस राजभाषेचा मुकुट प्राप्त झाला. राजभाषा आणि गौरव दिनाची गल्लत नको. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि एक मे एकोणीसशे सहासष्ट पासून राज्यातील सर्व शासकीय कामकाजामध्ये मराठी राजभाषा अधिनियम लागू झाला. त्यामुळे एक मे हा दिवस काही काळ मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा झाला. परंतु एक मे महाराष्ट्राचा स्थापना दिवस आणि तो कामगार दिन देखील असल्यानं मराठी राजभाषा दिन आठवणीतून गेला. सामान्य प्रशासन विभागानं दहा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी शासन निर्णय करून मराठी राजभाषा दिनाची आठवण करून दिली. त्यानुसार एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. त्या दिवसापासून मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला. त्यामुळे एक मे हा दिवस राजभाषा मराठी दिन म्हणून साजरा करावा असा निर्णय जो आहे तो शासनानं घेतला. पुढे कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे मराठी साहित्य क्षेत्रातील योगदान पाहता त्यांना अभिवादन म्हणून एकवीस जानेवारी दोन हजार तेरा नुसार शासन निर्णयानुसार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून करण्याचं जे आहे ते घोषित करण्यात आलं. मात्र आपण राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन हे दोन्ही एकच समजण्याची गल्लत करतो. मराठीच्या बोली नेमक्या कोणकोणत्या आहेत पाहूयात. मराठी मातीमध्ये वेगवेगळ्या सत्तांनी राज्य केलं, त्यामुळे कालानुसार मराठीच्या उगमापासून ते सध्याच्या मराठीच्या स्वरूपामध्ये अनेक बदल झाले. त्यातूनच मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोट प्रकार जे आहेत ते पडत गेले. ही बोली भाषांची विविधता हे मराठीचे खरं वैभव आहे. मराठीला बावन्न बोली भाषा आहेत. सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये वैदर्भीय बोली, मराठवाडी बोली, कोकणातील बोली आणि उर्वरित महाराष्ट्रातील कोल्हापुरी, आगरी, पुणेरी, मालवणी, वऱ्हाडी, झाडी बोली, अहिराणी, डांगी अशा अनेक बोलींच्या मराठीमध्ये जो आहे तो समावेश आहे. मात्र यात कोळी भाषा, पारधी भाषा, वडारी, कादोडी, कैकाडी, महारी, चांभारी, लम्हाण, वऱ्हाडी याशिवाय काही आदिवासी भाषा विस्मरणामध्ये चालल्या आहेत अशी चिंता भाषा अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. मराठी भाषेच्या गौरवाच्या गोष्टी पाहूयात. रशिया, ऑस्ट्रेलियासह अनेक देशांमध्ये चौवेचाळीस मराठी रेडिओ केंद्र आहेत. त्यावरती आजही मराठीतून कार्यक्रम सादर होतात. महाराष्ट्राशिवाय देशामध्ये हरियाणामध्ये जवळपास अकरा लाख मराठी बांधव राहतात. आजही कराचीमध्ये नारायण जगन्नाथ विद्यालय मराठी असून तिथले विद्यार्थी गुणवत्ता यादीत उत्तीर्ण होतात.
मराठी भाषेमध्ये अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त साहित्य प्रकार आहेत. मराठी भाषेचं वैभव कसं आहे पाहूया. आपल्या भाषेतील ळ हे अक्षर मराठी भाषेचं वैभव आहे, कारण केवळ मराठीमध्ये ल आणि ळ ही दोन स्वतंत्र अक्षरं आहेत. या दोन अक्षरांचे उच्चार जवळपास पूर्ण मिळते जुळते आहेत, मात्र त्यातून वेगळे अर्थ हे ध्वनित करण्याचे सामर्थ्य केवळ मराठीतच आहे. ल हा उच्चार जगातील सर्व भाषांमध्ये आहे, पण ळ हा उच्चार भारताबाहेर फक्त नेपाळमध्ये आहे, बाकी जगात कोठेही नाही. भारतात देखील ळ हा उच्चार सर्वत्र नाही. अभिजात भाषेचे निकष आणि मराठी याबद्दल जाणून घेऊयात. कोणतीही भाषा अभिजात म्हणून जाहीर करण्यासाठी चार निकष ठरवण्यात आलेले आहेत. भाषा दीड ते दोन हजार वर्ष प्राचीन असावी. भाषा अखंडपणे बोलली गेली पाहिजे. भाषेत अभिजात ग्रंथ असावेत. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांची सांगड घातली गेली पाहिजे. भारतात सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा तामिळ या भाषेला मिळाला, ते साल होतं दोन हजार चार. त्यानंतर संस्कृतला दोन हजार पाच साली, तेलुगू आणि कन्नडला दोन हजार आठ मध्ये, तर मल्याळमला दोन हजार तेरा साली, तर ओडियाला दोन हजार चौदा साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी पुढील आव्हाने कोणती आहेत पाहूयात. मराठी ही ज्ञानभाषा नसल्यानं जागतिकीकरणाच्या आणि भाषिक ध्रुवीकरणाच्या काळामध्ये मराठी भाषा टिकवून ठेवणं हे मराठी पुढचं मोठं आव्हान आहे. शिवाय आज अभिजन बहुजन वादामध्ये मराठी भाषेची दोन घरची पाहुणी उपाशी अशीच काहीशी परिस्थिती झाली आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव या संतांनी मराठीला समृद्ध केलं. असं असतानाही आपल्याला मराठीचा वापर करण्याची लाज वाटते. मराठी भाषेला काही होणार नाही, काही मरणार नाही असा एक भ्रम निर्माण करून आपल्यापैकी अनेक जण व्यवहारामध्ये मराठी भाषा वापरायचं टाळतात. अशाच लोकांपासून भाषेला धोका निर्माण होतो. आज मराठी शाळा बंद पडतायत. ज्या चालू आहेत त्यांची मराठीकडून सेमी इंग्रजीकडे, पूर्ण इंग्रजी माध्यमाकडे वाटचाल सुरू आहे. अंदमानमधील बो भाषा बोलणारी शेवटची महिला बोआ सिनियर यांचं निधन झालं आणि ती भाषा देखील कायमची नष्ट झाली. असं आपल्या माय मराठीच्या बाबतीत होऊ नये म्हणून मराठी भाषा टिकवणं गरजेचं आहे. मराठी टिकवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे पाहूयात. मराठी भाषेचा वर्तमानामध्ये व्यवहार भाषा, ज्ञान भाषा, आविष्कार भाषा म्हणून वापर करणं गरजेचं आहे. मराठीविषयी केवळ पोकळ अभिमान बाळगण्याऐवजी कृतिशील धोरण आखून भाषा टिकवण्यासाठी प्रयत्न करायला हवे. आपण दैनंदिन संभाषण, न्याय व्यवहार, वाचन लेखन, शिक्षण आदी व्यवहारामध्ये मराठी आवर्जून वापरायला हवे. मात्र व्यवहारात मराठीचा वापर टाळायचा ही दुटप्पी भूमिकाच मराठीला मारक आहे. असं होऊ नये यासाठी मराठीचा जास्तीत जास्त वापर करायला हवा. केवळ एक दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा करायचा आणि नंतर मराठीला वाळीत टाकायचं हे न करता अगदी तीनशे पासष्ट दिवस मराठी भाषेचा वापर करायला हवा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.